नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मस्तपैकी कारल्याची भाजी तयार करूया. अजिबात कडू लागणार नाही. मी ज्या पद्धतीने दाखवते ना त्या पद्धतीने तुम्ही कारल्याची भाजी तयार करा. तर इथे बघा आपण कारलं कट करून घेतोय. तर माझा छोटा मुलगा आहे ना, त्याला असं कारलं चिरलेलं आवडतं. मी 2-3 प्रकारे कारलं चिरते, पण त्याला जेव्हा पाहिजे असेल भाजी त्यावेळेस असंच चिरलं जातं. आणि ह्याच्यापेक्षा सुद्धा बारीक कारलं ना त्याची आजी चिरते, तिच्या एवढं बारीक मला चिरता येत नाही, एवढं बारीक कारलं ती चिरते. तर इथे बघा असं आपलं कारलं चिरून झालंय. आता मीठ लावून आपण ह्याला 10 मिनिटं असंच ठेवूया, तोपर्यंत त्याच्यातलं पाणी निघेल आणि तोपर्यंत पुढची तयारी करूया. तर इथे मी बघा कांदा कट करते. तर कांदासुद्धा असा बघा आपण कट करून घेतलाय. हा बघा, कालच मला एक कमेंट होती की कांदा चिरून घेतलाय म्हणा, कट करून नको म्हणून. तर ठीक आहे, कट तर कट, चिरून तर चिरून, दोन्ही चिरूनच होणार आहेत ते. तर इथे बघा असा मी कांदा चिरून घेतलाय आणि तोपर्यंत आपण जे कारलं ठेवलं त्यालासुद्धा व्यवस्थित पाणी सुटलंय. हे बघा, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर कारलं ना आपण चांगलं असं चुरून घेतलंय, मळून घेतो तसं, आणि त्याच्यातलं पाणी मी काढते. आता काही लोक काय करतात, असं मळून घेतल्यानंतर एकदा पिळल्यानंतर पाण्यात टाकतात, पण आम्ही कारलं पाण्यात टाकत नाही. एकदा असं मळून घेतलं की लगेचच फोडणीला टाकतो, कारण आम्ही आधी तर कारलं धुवूनच चिरतो ना. तर इथे बघा मी तव्यावर कारलं टाकते असं, आणि ह्याला ना थोडंसं भाजून घेणार आहे. भाजल्यानंतर ह्याचा कडवटपणा खूप कमी होतो, त्याच्यामुळे लहान मुलंसुद्धा आवडीने खातील ही कारल्याची भाजी. तर इथे बघा मी कारलं असं छान भाजून घेते, पूर्णपणे असं कारलं चांगलं भाजायचं आणि ह्याच्यातलं जेवढं पाणी आहे तेवढं मारून घ्यायचं. आणि कारलं भाजल्यामुळे अजिबात कडक वगैरे होत नाही. अगदी मीडियम गॅसवर चांगलं पाणी ह्याच्यातलं निघेपर्यंत आणि कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचं. तर इथे बघा आता थोडा थोडासा ह्याचा कलर चेंज झालाय. आता आपण ह्याच्यात कांदा जो चिरून ठेवलाय ना तो टाकायचा आणि परत कांद्याबरोबर थोडा वेळ ह्याला परतून घ्यायचं. तर इथे बघा मी कांदा टाकलाय आणि कांद्याबरोबर सुद्धा ह्याला मी परतून घेते हे बघा. आणि अजिबात असं काळं कुट्ट वगैरे झालेलं नाहीये. आता आपण थोडा वेळ कांदा परतल्यानंतर तेल सोडूया साईडने. तर जेवढं फोडणीला आपल्याला तेल लागणार आहे ना तेवढंच तेल टाकायचं. जेवढं तुम्ही भाजीला वापरता तेल ना तेवढंच टाका. म्हणजे मी तेवढंच टाकलेलं आहे, म्हणजे जेवढं मला कारल्याच्या भाजीला लागेल एवढंच. आणि पुन्हा मी तेलात सुद्धा कारलं आणि कांदा छान असं परतून घेते बघा. इथे असं कांदा परतून झालाय आपला. आता आपण हळद टाकूया आणि मालवणी मसाला टाकूया आणि तोही व्यवस्थित असा परतून घेऊया, म्हणजे भाजीला व्यवस्थित लागू देत. मीठ जरासं लागणार आहे आपल्याला, पण आपण ते नंतर टाकणार आहोत, कारण आपण कारलं मिठात मळून घेतलंय, त्याच्यामुळे कारल्याला मीठ लागलेलं आहे. त्याच्यामुळे आधी नाही टाकायचं, चेक करूनच टाकायचं. तर मग मी इथे बघा व्यवस्थित भाजी ढवळून घेतल्यानंतर थोडा वेळ झाकून ठेवली आणि अजून मला वाटते की अजून थोडी शिजली पाहिजे, म्हणून मी परत ढवळून घेऊन पुन्हा झाकून ठेवते, कारण जर ढवळलं नाही तर तळाला लागेल ती, कारण आपण काही भाजी पाणी वगैरे घालून शिजवणार नाही आहोत, वाफेवरच शिजवणार आहोत. तर आता बघा व्यवस्थित भाजी शिजली आहे इथे. आत्ता मला थोडंसं मीठ कमी वाटलं, मी चेक केलेलं, मग थोडं मीठ टाकते आणि वरून खोबरं टाकते. आणि इथे बघा आपली मस्तपैकी अशी कारल्याची भाजी तयार झाली आहे. अशी नक्की करून बघा, तुमच्या घरातली छोटी मुलं आहेत ना ती सुद्धा आवडीने खातील, कडवटपणा अजिबात जाणवत नाही. इथे आपण साखर सुद्धा वापरली नाहीये, बरेच जण वापरतात. धन्यवाद.